आमच्या हिंगोलीच्या उमेदवार नीताताई बांगर आहेत, यांचंही नाव बांगर आहे, पण नीता नाही ते सीता आहेत. खऱ्या अर्थाने पाहिलं तर सीता म्हणून काम करतात. वागायची जी काही पद्धती आहे त्याच्यामध्ये आणि इतर बांगरांमध्ये खूप फरक आहे. म्हणजे बाकीचे बांगर म्हणत नाहीत, मी समजता मी काय म्हणतोय ते. आणि म्हणून ही विकासाची जी काही पावलं आहेत ती पावलं टाकत असताना आपल्याला मराठवाड्यातले जे स्पीड ब्रेकर निर्माण झालेले आहेत ते स्पीड ब्रेकर मराठवाड्यात असता कामा नये. आपला विकास आता पुढची पुढील पाच वर्ष आपली आहेत. या पाच वर्षामध्ये जो जो कोणी मराठवाड्याच्या विकासासंदर्भात दुजाभाव करत असेल, वेगळेपण करत असेल आणि विकासाऐवजी भलतंच काही करत असेल तर मला वाटतं ती वेळ येणार नाही. कारण राज्याचे पुढा राज्याचे प्रमुख कोण आहेत? हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जर अवास्तव काही गोष्टी घडत असतील आणि सामान्य माणसाला त्रास होणार असेल तर देवाभाऊ त्याला कायदेशीर मार्गाने रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं आहे. अरे काम करायची काहीतरी पद्धत पाहिजे, सकारात्मक पद्धत पाहिजे. आमच्या हिंगोलीच्या उमेदवार नीताताई बांगर आहेत, यांचंही नाव बांगर आहे, पण नीता नाही ते सीता आहेत. खऱ्या अर्थाने पाहिलं तर सीता म्हणून काम करतात. या भागामध्ये संवेदनशीलता, नम्रपणा, वागायची जी काही पद्धती आहे त्याच्यामध्ये आणि इतर बांगरांमध्ये खूप फरक आहे. म्हणजे बाकीचे बांगर म्हणत नाहीत, मी समजता मी काय म्हणतोय ते. परंतु आज या भागाचा विकास जर करायचा असेल तर पुढील पाच वर्ष आपल्या महत्त्वाची आहेत. रेल्वेची कामं आहेत, रस्त्याचं आज गडकरी साहेबांच्या मदतीमुळे आणि देवेंद्र भाऊंच्या मदतीमुळे आपले हायवे, नॅशनल हायवे किती सुंदर झाले, स्टेटचे हायवे सुंदर झाले, कामं चांगली चाललेली आहेत. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा परवा अतिवृष्टी झाली असताना महाराष्ट्रामध्ये कोणालाही चणचण भासू दिली नाही. बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज या महाराष्ट्राला दिलं आणि शेतकऱ्याला सुद्धा उघड्यावर ठेवायचं काम नाही.